तेच दाखव ना, ग्लो करतो बघा, <laughs> ग्लो करतो मला फिश. आपलं नशीब चांगलं असतं, पण दुसऱ्यांच्या नशिबामुळे घाण होते आपल्या नशिबाची. ती बावळट सारखे ना तीन चार जण अजून पण चढले, त्याच्यामुळे आम्हाला उतरायला लागलं. इथेच बसलो आम्ही वडापाव खायला इकडे. दिवसांनी थोडासा छोटा मोठा व्लॉग करतोय, कारण आम्ही चाललोय फिरायला. बघा गाडी.
सो हॅलो एव्हरीवन, सो आता तुम्ही बघितलातच की आम्ही कुठेतरी निघालो आहे बाहेर. इथे व्हॉईसचा थोडासा इश्यू झाला, त्याच्यामुळे. आता तुम्ही बघा आम्ही कुठे फिरायला जात होते आणि एन्जॉय करा फुल ब्लॉग. मी रॉ ठेवला व्हिडिओ, जास्त एडिट वगैरे केला नाही आहे. सो तुम्ही पण एन्जॉय करू शकता, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही बघाल आता पुढे की एवढं छान वातावरण आहे जिकडे आम्ही जातो आहे. जिकडे जातो आहे म्हणजे जवळच जातो आहे, तुम्ही बघालच, मी सांगेनच पुढे. सो एन्जॉय करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. जसं की तुम्ही बघता, हा थोडा जुना व्हिडिओ आहे, मला एडिट करायला टाईम नाही भेटला त्याच्यामुळे. आणि इथे ना आम्ही निघताना ना आषाढी एकादशी होती. सो त्या दिवशी हे सगळं ना स्कूलमधून वगैरे सगळ्या मुलींना मस्त छान छान नटून चाललेलं, I think so एक वारी टाईप्स वगैरे. सो तसं करून जात होतं. सो त्या लोकांनी पण बघितलं ना मी व्हिडिओ काढते, सो मस्त बाय बाय करून वगैरे जात होत्या, तर छान वाटलं. सो असंच पुढे पुढे हळूहळू आम्ही मस्त मस्त एन्जॉय करत गेलो. तुम्ही पण एन्जॉय करा आणि बघा पुढे काय काय छान होते.
दिसत नाहीये. माझा चष्मा पण हा लूज आहे. असं होतं, दुसऱ्याचा चष्मा घातला ना की असं होतं. स्वतःचा नेहमी कॅरी करायचं. ते आहे बॅगेत, पाण्याचा कंटाळा आला.
इकडे एकदम भारी आहे. पाठीमागे तर हे बघा. हो बघा, वाव, मस्त ना. प्लीज गाडी केअरफुली चालवा आणि खूप फास्ट फास्ट नका नेऊ, कारण गाड्या समोरून पण फास्ट वगैरे येतात. इकडून नाही जात. <laughs> मला फोन बिन खेचतील रे, मला त्याची भीती वाटते.
ते आम्ही वरती मस्त माथेरानच्या टोकाला पोचलो. पण अजून वरती जायचं असेल तर आपल्याला माथेरानच्या इकडून जंगलात वगैरे म्हणजे वरती जायला ना इथे पहिली तिकीट काढायला लागते. एंट्री फीज असते समथिंग अडल्टसाठी 50 आणि बाकी मग लहान मुलांसाठी 25 25. त्याच्यानंतर आपल्याला एंट्री होते. आणि तिथून मग आतमध्ये जायला पण ना तिथे घोडे असतात और सायकल आहेत, सो ते तुम्ही घेऊ शकतात किंवा टांगा गाडी.
ही पहिल्यांदाच आली आहे, तर हिला चालतच जायचं, एन्जॉय करायचं चालत चालत, फोटो बिटो काढत.
सो ते आम्हाला तेच सांगत होते किंवा पैशाचं वगैरे किती काय असणार ते गाईड करत होते.
एंट्री आतमध्ये.
पण आम्ही चॉईस केलं की वॉक करतच जायचं. सो ते आमच्या पाठीपाठी येतच होते. सो तुम्ही पुढे बघालच.
दोन इकडे
सो आता आम्ही आतमध्ये एंट्री घेतले आणि इथे येताना <laughs> प्लीज पैसे कॅरी करा. आपण विचार करतो ऑनलाईन सगळं होतं, पण ऑनलाईन नाही होत. आणि मग इथे जेव्हा तुमच्याकडे पैसे नसतात तेव्हा मग इथे लोक गुगल पे किंवा फोनपेवरती म्हणजे आपण पेमेंट करतो त्यांना, पण ते लोक मग एक्स्ट्रा चार्ज घेतात, तेव्हा आपल्याला नाही पण नाही बोलतायत. सो पैसे कॅरी करा. सो इथे तर वरती आलो आहे, चालत चाललो आहे. इथे ऑटो आणि घोडे पण आहेत, पण आम्ही घोड्यांवरती वगैरे नाही जात, त्याचे पण खूप जास्त चार्जेस आहेत. जर तुम्हाला म्हणजे बाकी हे निसर्ग काय निसर्गाला काय <laughs> बाबू निसर्गच ना, हां, निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर घोडे वगैरे घेऊ नका.
निसर्ग
हॉटेल जर 2-3 किलोमीटरच असेल तर नॉर्मल तर आपण चालत जाऊच शकतो. हा फक्त सिनियर सिटीजन वगैरे कोण असेल तर त्यांना थोडासा इश्यू होऊ शकतो, तर त्यांच्यासाठी हां
सांग, इलेक्ट्रिक ऑटो स्टार्ट झाले, आधी नव्हतं, आधी फक्त घोड्यांचे ऑप्शन, आता इलेक्ट्रिक ऑटो चालू झाले.
काय
तर इकडे इलेक्ट्रिक ऑटो पण स्टार्ट झालेले आहेत. आधी फक्त घोड्यांचं आणि ट्रेनचंच ऑप्शन होतं वरती जाण्यासाठी, तेव्हा चालत जावं लागायचं. आता इकडे इलेक्ट्रिक
बस देऊन तेच विचारतात की तुम्ही येताय का. खूप जास्त चार्जेस आहेत. किती बोलले बाबा ते चार्जेस?
600 हॉटेलपर्यंत जायचं 600 रुपये.
ओके, 3 किलोमीटरचा डिस्टन्स आहे हॉटेलचा, सो त्याच्यासाठी ते 600 बोलत होते आणि बाकी 1300 पॉईंट फिरवायचे, 5 पॉईंट त्याच्यात समथिंग काहीतरी जवळचेच होते हॉटेलपासून.
ते पण जवळचेच होते हॉटेलचे.
सो मी तुम्हाला दाखवते कुठलं हॉटेल आम्ही बुक केलं आहे ते.
त्याचे ते 1300 बोलत होते, म्हणजे 5 पॉईंट त्याच्यामध्ये कवर करणार आणि हॉटेलपर्यंत नेणार, that's it. तर त्यापेक्षा तुम्ही थोडंसं खाऊन पिऊन या आणि <laughs> चालत चालतच वरती जा. सो तसं पण गार असतं तर एवढं काय थकायला होत नाही, आपण गरमीत तर येत नाही. सो एनर्जी ठेवून चालत चालतच वरती जा, सो छान वाटेल. ठीक आहे, तर तुम्हाला मी आता पुढे पुढे हळूहळू, इथे फुल फॉग आलाय, तुम्हाला दाखवते मी आता, मस्त आहे. इथे आता पुढे फॉग झाला म्हणजे बाहेर एक एंट्री गेट आहे आणि हा इथून आतमध्ये बाहेर आहे, तिथे तिकीट काढायला लागतं. अडल्ट लोकांचे 50-50 आणि चिल्ड्रन्सचे I think 30 आहेत ना.
25.
खूप जण आले तिथे.
इकडं पण आहे तिकीट खिडकी, बंद केले वाटतं इकडचे.
इथे पण वाटतं तिकीट काउंटर तिथे बंद केलंय, बाहेरला एंट्रन्सलाच आहे आता. इथून पण ट्रेन जाते.
ट्रेन अजून वरपर्यंत जाते. नाही नाही,
ते सगळे विचारतात, सगळे घोडे हवेत का, घोडे हवेत का? नाही बोलायचं. इथे एक स्टेशन आहे, पण ट्रेन I think तो चालू नाही आहे. ट्रेन चालू असते पण बरं झालं, आता ट्रेन चालू नाही.
पटरीमधनं जाऊया, खालनं जाऊया. पटरी पकडून पण जाऊ शकतो पुढे चालत चालत. अमन लॉज.
ट्रेन नाही येणार ना? खालूनच जाऊया.
ये पुढे अमन लॉज.
म्हणजे माथेरानलाच तो कॉटेज वाला पिक्चर शूट झालाय ना?
मला नाही माहिती. चल.
तुला भूक लागली आम्हाला आता, म्हणून आम्ही आता वडापाव खाणार आहे. वडापाव खाऊन वरती जाऊ. ते दिसत नाही, फॉग झाला बघ. कसं वाटतंय चालून?
चालून अजून तर अजून चाललोच नाही, अजून चालायचं खूप.
हा, इथे फुल फॉग झालाय, गारागार एकदम असं थंडी नाही लागत आहे, पण छान वाटतंय, गारगार नॉर्मल. आता माहिती आहे आमच्यासोबत काय झालं की एक मालगाडी आलेली, ठीक आहे. सो आम्ही दोघं चालत होतो, आम्हाला वाटलं की ट्रेन आली, ठीक आहे. पण आम्ही मग त्यांना विचारलं की बसू शकतो का. सो ते बिचारे चांगले होते, ते ट्रेनमध्ये काम करणारे पाठीमागे, तर ते बोले चढा म्हणून. तर आम्ही दोघं चढलो आणि चढल्यावरती बावळटसारखे ना 3-4 जण अजून पण चढले, त्याच्यामुळे आम्हाला उतरायला लागलं. म्हणजे आपलं नशीब चांगलं असतं पण दुसऱ्यांच्या नशिबामुळे घाण होते आपल्या नशिबाची. सो आम्हाला आता परत चालायला लागेल.
आपल्याला वडापाव कितीला भेटतो? 15, इथे 20. आणि तुम्ही ते खाऊ पण नाही शकत. मगाशी आम्ही येत होतो तेव्हा अचानक माकडांनी उडी मारली त्यांच्या चिप्सवरती. चिप्स खात होते लपून लपून तरी. हा वामा.
जा वडापाव खायला.
फॉग अशा प्रकारे आहे. असं वाटतं भूत येतात समोर तिथे. मला तुला पण न्यायचं असतं.
पाऊस आला.
आपल्याला शोधत शोधत जायचं. We have छत्री, काढू छत्री.
नको, छत्री खराब नको करू आता.
पुढे पुढे गेलं ना दिसतंय. भारी वाटतं ना
हम्म.
फोटो.
काढतो ना सोबत सोबत.
इथे ना फॉग तर आहे, मध्ये मध्ये पाऊस पण पडतोय. भारी वाटतं. इथे नेटवर्क नाहीये पण तुम्ही पीसफुल राहू शकता मस्तपैकी. तुमच्या पार्टनरसोबत या. जाऊ दे, नाही पाऊस थोडा थोडाच पडतोय.
हम्म.
तिकडे तर फुल असं भारी. मला तर कसलं भारी दिसतोय. फॉग आहे आणि तो झरा फुल वाहतोय. एक नंबर. फोन आला मम्मीचा. म्हणजे जरा नेटवर्क आला असेल. काय बडबड करते तर सगळे घोडे येतात समोरून. मी दमले आता थोडीशी. हा घाम यायला लागलाय. ए, घोडे येतात समोर बाबू.
जातील ना मग ते त्यांचं ते.
तू त्यांना धडकशील, ते त्यांचं त्यांचं चालतील. तू धडकशील त्यांना उगाच. तू घोड्यांचीच आहे ना बाबू, मी घोड्यांचीच आहे ना.
हम्म.
सी पण my face is so much glowing. बघ माझा फेस दाखव ना, ग्लो करतो बघा. <laughs> ग्लो करतो माझा फेस. कॅलरीज बर्न होणार आहेत ह्याच्यानी.
सो तुम्हाला कळलंच असेल आम्ही कुठे आलो आहे. सो हा पूर्ण माथेरानचं मार्केट आहे. म्हणजे वरती आल्यावर इथून चालू होतं मार्केट आणि मग तिथून बाजूला सगळे हॉटेल, इथे मस्जिद वगैरे आहे, लेफ्ट साईडला मार्केट आहे आणि पुढे पॉईंट्स वगैरे आहेत.
इकडे समोर ये तू, चाल समोर चाल बाबू.
सो तसे तसे तुम्ही बघू शकता इथे साईडला. म्हणजे मोस्ट ऑफ 11 नंतर वगैरे चालू होतात हॉटेल्सची पण, म्हणजे हॉटेलमध्ये इन करतो ते पण 11 नंतरच असतं. सो सकाळी लवकर जरी निघालात वरती पोचायला तर 1-1.5 तास जातो हळूहळू चालत गेलो तर. सो आरामातच निघालात तरी पण चालेल, एकदमच अर्ली मॉर्निंग निघायची गरज नाही. पण नॉर्मलचं हॉटेलचं चेक इन पण 10:30-11 नंतरच चालू होतं.
काय आपल्याकडे होते ना घरी, वापरल्या सगळ्या तू?
सो टायर्ड. अजून किती आहे? 5 मिनिटात. आणि सी, मी नवीन चप्पल घेतली कारण मला शू वाईट झाला. नवीन शूज घातलेले त्याचे. So this is comfortable. हा, पोचू आम्ही I think so 5-10 मिनिटातच. एनर्जी लो झाली माझी चालून चालून. हां बाबू, हेच आहे का?
लिहिलंय का? हां, हेच असेल कदाचित. बघ लिहिलंय का? हळूहळू हळू.
हे हे आलं.
हां.
हे बघा, हे बघा आमचं काका. गणपती बाप्पाची मूर्ती आहे बाबू.
चल.
म्हणजे it's not करायचं. स्विमिंग पूल पण आहे.
स्विमिंग पूल एकदम.
हाय. सो आम्ही आता फ्रेश वगैरे झालो, रूमवरती पोचलो लिटरली 2 तासांनी. <laughs> आणि फ्रेश वगैरे जाऊन मस्त इकडे आल्यावरती ना, इकडे ऑलरेडी ते बघा स्वामींचं मस्त चालू होतं. इकडे कपडे वगैरे लावलेत आम्ही, कारण कपडे सुकतच नाहीत. आणि आमचे थोडेसे कपडे ओले झाले, सॉरी, थोडेसे कपडे ओले झाले. मी ना कन्फ्यूज होतं, इथे बघायचं, इथे बघायचं. ठीक आहे. सो आता जेवण येईल, खूप भूक लागले, खूप जास्त भूक लागले. मस्तपैकी जेवू. जेवण काय आहे ते तुम्हाला दाखवते. सो जेवण असं साधंसुधंच होतं, व्हेज. ॲक्च्युली हे प्युअर व्हेजच आहे. आयडिया नव्हती बुकिंग करताना, नीट बघितलं नव्हतं. सो व्हेज आहे. सो रात्री बघू, बाहेर जाऊन खाऊ. तर चपाती, बटाटा आणि वाटाण्याची भाजी, भरलेली भेंडी, काकडी, डाळ, गुलाबजामुन आणि राईस. सो आता भूक लागले तर हे पटापट खाऊन घेतो, नंतर वाटलं तर बाहेर जाऊन खाऊच. बाहेर आल्यावर कसलं सॉलिड फॉग झालाय बघा. सॉरी, फंबल झाली. 2च वाजले आताशे. हे बघा, हे समोरून येतात, ते दिसून पण येत नाहीयेत. फुल फॉग फॉग झालाय. आवाज येत असेल त्या साईडला लहान मुलं वगैरे खेळतात, स्कूल आहे त्या साईडला एक, पण कोण दिसतच नाही आहे.